Dhanki Varta, ढाणकी व बंदी भागातील इत्यंभूत बातम्या. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बंदी भागातील जनतेच्या मनात कोण याचा घेतलेला संक्षिप्त आढावा. नमस्कार, ढाणकी वार्तामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत उमरखेड महागांव विधानसभा क्षेत्रातील बंदी भागातील अतिदुर्गम समजल्या जाणाऱ्या मोरचंडी या गावी. आज मोरचंडी गावचे नागरिक आपल्यासोबत आहेत. अ, जाणून घेऊ मोरचंडी या गावच्या त्यांच्या प्रमुख समस्या. अ, नमस्कार भाऊ,
नमस्कार.
आपला उमरखेड महागांव विधानसभा क्षेत्रातील या मोरचंडी या गावी अ, तुमच्या नेमक्या समस्या आजपर्यंत किती सुटल्या आणि भविष्यात कोण सोडवणार याच्याबद्दल तुमची अपेक्षा कोणावर आहे आणि नेमक्या तुमच्या प्रमुख समस्या काय आहेत ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना कळू द्या.
आम्हाला समजते तसं तर आत्तापर्यंत आम्ही भरपूर प्रतिनिधी जंगल भागातून लीडनं निवडून दिलेला आहे. नजरदेने साहेबांना निवडून दिलं, आमदार नामदेव ससाने साहेबांना निवडून दिलं, खडसे साहेबांना निवडून दिलं, त्यानंतर अनंतरावजी देवसरकर साहेबांना निवडून दिलं, वानखेडे साहेबांना खासदारपदी निवडून दिलं, आपले राजीव सातव साहेबांना निवडून दिलं, गुलाब नबी आझादाला सुद्धा आम्ही या ठिकाणावरून निवडून दिलं. परंतु आमच्या जंगल भागाच्या कोणत्याही प्रकारच्या समस्या आजपर्यंत सुटल्या नाही. इंग्रज काळामध्ये जसे आमचे गाव होते त्याच परिस्थितीमध्ये आजपर्यंत आमचे गाव आहेत. आमच्यावर कोणत्याही प्रतिनिधीनं कुठल्याही प्रकारचं उपकार केलेला नाही किंवा कुठल्याही प्रकारचे कार्य त्या ठिकाणी या ठिकाणी केलेले नाही. आणि आम्हाला आता विश्वास राहिला नाही की कुणाला मतदान करायचं.
कोणावर
आज भरपूर काही असे उमेदवार या ठिकाणी फिरत आहे, त्यांचे स्टेटस वाढवत आहे, परंतु आम्हाला आजही कोण्या प्रतिनिधीवर विश्वास नाही राहून विश्वास नाही आहे. म्हणजे असा कोणताही सदस्य आम्ही या ठिकाणी निवडून दिलं तरी तो आमच्या गावाकडे, आमच्या जंगल भागाकडे दुर्लक्षच करतो. तरी आम्हाला असा एकाही उमेदवाराने येऊन सांगावं की मी हे तुमचे जे काही प्रमुख मागण्या आहेत, प्रमुख कार्य आहेत, जे कामं आहेत, त्या समस्या आहेत, आम्ही सोडू, असा जो काही उमेदवार आम्हाला येऊन सांगेल, गॅरंटी देईल, त्याला आम्ही या ठिकाणी मतदान करू आणि लीडनं मतदान करू. आम्ही मागच्या वर्षी मागच्या विधानसभेला मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला बहिष्कार टाकला होता, परंतु ऐन वेळेवर काही समोर समोरच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी काही पैसे वगैरे घेऊन ते माघार घेतला होता. परंतु आम्ही त्याही वेळेस आमची निराशा होती आणि पाच वर्ष आमची निराशाच झाली. आता आम्ही चांगला विचार विचार करून आम्ही मतदान करणार आहोत आणि जो आम्हाला नेतृत्व आवडेल त्यांना आम्ही मतदान करणार आहोत. आम्ही कोणत्याही पक्षाचे गुलाम नाही, कोणत्याही पक्षाचे नोकर नाही, कोणत्याही उमेदवाराचे आम्ही पक्ष प्रवेश आमचा नाही.
हम्म. नाही नाही.
आम्ही उमेदवार बघून आम्ही मतदान करणार आहोत. एवढी एवढं बोलून थांबतो.
असे बरेचसे समजा आंदोलन आमच्या इथून झाले आहेत, पण एकही सक्सेस झालं नाही.
निश्चितच उमरखेड महागांव विधानसभा क्षेत्रात कलटणी देणारा भाग म्हणून बंदी भागाला ओळखल्या जाते मतदानासाठी. म्हणजे या जनतेचा तुम्ही म्हणता तसं इंग्रज काळापासून आजपर्यंत कुणीही विकास केला नाही, तो प्रामाणिकपणे कोणीतरी करावा आणि या विभागाचं चांग भलं व्हावं ही बंदी भागातील समस्त गावातील नागरिकांची मागणी आहे. त्यासाठीच एक प्रत्येक गावात आम्ही नागरिकांच्या चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेत आहोत आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व पक्षीय नेत्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत.
आजपर्यंत जे काही प्रतिनिधी आले ते असंच सहा महिने, एक वर्ष, दीड वर्षापासून असाच प्रचार प्रसार करतात, सर्वांसोबत संबंध जुळवतात, सर्वांसोबत प्रेम जिव्हाळा निर्माण करतात आणि निवडणूक झाली की त्यांचा फोन बंद होते. आम्ही कोणती कामं मागायला गेलो किंवा कोणती कामं करण्यासाठी त्यांना सांगितलं, हा करतो, बोलतो, पाहतो, येतो, जातो, हेच प्रश्न आमच्या समोर निर्माण होतात. याच्या व्यतिरिक्त आतापर्यंत आमच्या पदरात काहीही पडलेलं नाही. आम्ही आतापर्यंत सर्व आश्वासनामध्येच आमचं आयुष्य गेलेलं आहे.
आश्वासनाशिवाय काय करतो?
आपल्या उमरखेड महागांव विधानसभेमध्ये दोन पक्ष तुल्यबळ आहेत, भाजप आणि काँग्रेस, आणि दोन्ही पक्षाकडून इच्छुकांची भावगर्दी जसजसं इलेक्शन जवळ येत आहे तसतशी वाढताना दिसत आहे. आणि आत्ताच आपण मोरचंडी या ग्रामस्थांच्या भावना ऐकल्या. आजपर्यंत आलेल्या सर्वांनी निव्वळ पोकळ आश्वासनं दिली, काम कुणीही नाही केलं. त्यामुळे त्यांची इच्छा आहे की बंदी भागातील उमेदवार त्यांना यावेळेस देण्याची इच्छा आहे. तर नक्कीच आपल्या या निर्णयाचं स्वागत आहे. बंदी भागातून खमक्या उमेदवार जो विकासात्मक चेहरा घेऊन पुढे येईल आणि या विभागाचा विकास साधेल अशा उमेदवाराची मागणी बंदी भागातील नागरिकांची सध्या मोठ्या प्रमाणात दिसत आहे आणि येणाऱ्या काळात ती यशस्वी सुद्धा होऊ शकते. बघूयात बंदी भागातून उमेदवार नागरिक नेमका कोण देतात ते. आपल्या लक्षात कुणी आहे का बंदी भागातून जो की बंदी भागाचा विकास करेल असा नागरिक, मग तो कुठल्याही पक्षाकडून हो किंवा अपक्ष हो, बंदी भागातून असा खमक्या नाग उमेदवार कोण आहे?
आता तुम्ही पक्षाचा विचार करत आहे, काँग्रेस, बीजेपी, अहो हे तर सगळी चुलत भाऊ आहेत. अहो मला सांगा, इंग्रजाच्या काळापासून जेव्हा भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून आमचे रस्ते होत नाही आणि तिकडं फोर वे, एट वे, दहा वे, टू वे. अहो, आम्हाला वन वे रस्ता करून देत नाही. दोन दोन फुटाचे खड्डे आहेत आमच्या रस्त्याला. आम्ही या पक्षाचे, कोण्या पक्षाचे आम्ही गुलाम नाही. आम्हाला आमचा विकास करून घ्यायचा आहे, आमच्या गावाचा विकास करून घ्यायचा आहे, आमच्या जंगल भागाचा विकास करून घ्यायचा आहे. हे लोक कोणीही नाही. या दोन्ही पक्षामध्ये, हे जे राष्ट्रीय पक्ष आहेत यांच्यामध्ये कोणताही असा उमेदवार आतापर्यंत तयार झालेला नाही की तो जंगल भागाचा विकास करेल.
आत्ताच आपण मोरचंडी या गावच्या ग्रामस्थांच्या आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीबद्दलच्या भावना ऐकून घेतल्या. त्यांच्या प्रमुख समस्या ज्या मानवाच्या मूलभूत गरजा असतात, रस्ते, पाणी, वीज, त्या अजूनही पूर्णपणे सुटलेल्या नाहीत. म्हणून हे नागरिक या देशाचे रहिवासी असून सुद्धा त्रस्त आहेत. त्यामुळे या बंदी भागाकडे प्रस्थापित नेत्यांचं आवर्जून गांभीर्याने लक्ष जावं आणि या विभागाचाही चांगला विकास व्हावा याकरिता ही न्यूज आम्ही या ठिकाणी ढाणकी वार्ताच्या माध्यमातून प्रसारित करीत आहोत. सर्व नेते, सर्व पक्षीय नेते नक्कीच बंदी भागाचा यावेळेस तरी गांभीर्याने विचार करून या ठिकाणी विकासाची गंगा आणतील अशी अपेक्षा करूया. ढाणकी वार्ता न्यूजसाठी सुनील मांजरे, विनोद गायकवाड, dhanki varta news, Morchandi.